City news, वसा जनसेवेचा.
शिवसेना सुप्रीमो उद्धव ठाकरे बुलढाणा येथे प्रचारसभेसाठी आले होते. दरम्यान विधवा महिलांच्या प्रश्नांना सभेत अग्रस्थानी आणीत उबाठाच्या उमेदवार जयश्रीताई शेळके यांनी विधवा महिलांसाठी आर्थिक विकास महामंडळ आणि त्यांच्या स्वावलंबनाचा मुद्दा प्रकर्षानं मांडलाय. तुम्ही माझ्या पाठीशी उभे राहा. मी एक महिला आहे. महिलांचं दुःख, अडचणी मी जाणून आहे. आमचे सरकार आल्यास एकल महिलांना हवे असणारे आर्थिक विकास महामंडळ करण्यासाठी पूर्ण सहकार्य करेल, असे त्या म्हणाल्या. त्यामुळे बुलढाण्यातून सुरू झालेल्या विधवा विवाह, एकल महिलांच्या चळवळीला नक्कीच बळ मिळाले. बुलढाणा येथे मानस फाउंडेशनच्या माध्यमातून प्राध्यापक DS Lahane यांनी विधवा आणि एकल महिलांसाठी कार्य सुरू केलंय. या कार्याची दखल राज्यस्तरावर घेतली गेली. बुलढाणा विधानसभा मतदारसंघासाठी जयश्रीताई शेळके महाविकास आघाडीच्या उमेदवार आहेत. सामाजिक चळवळीतून आलेल्या जयश्रीताईंना महिलांच्या प्रश्नांची जाण आहे. त्यामुळे विधवा आणि एकल महिलांचा मुद्दा त्यांनी विचारपीठावर मांडला. विधवा महिलांचे प्रश्न आणि त्यांना भेडसावणाऱ्या समस्या यावर फारसं बोललं जात नाही. पतीच्या निधनानंतर त्यांना उपेक्षित जीवन जगावं लागतं. बुलढाणा विधानसभा मतदारसंघात विधवा महिलांची संख्या प्रचंड मोठी आहे. मात्र कुठल्याही राजकीय व्यक्तीनं आजवर यावर भाष्य केलं नाही. 4-5 वर्षांपासून बुलढाण्यातून कार्य केलं जातं, मात्र राजकीय पाठबळ मिळालेलं नाही. प्रथमच त्यांच्या प्रश्नांची जाण ठेवून जयश्रीताई बोलल्या. त्यामुळे विधवा आणि एकल महिलांच्या आशा पल्लवित झाल्यात. जयश्रीताईंनी केलेलं वक्तव्य हे काही चार चौघातील वक्तव्य नाही, तर शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासमोर त्या बोलल्या. उद्धव ठाकरे हे राज्याचे दिग्गज नेते आहेत. महाविकास आघाडीचे सरकार आल्यास ठाकरे यांचा शब्द अर्थातच हेवी वेट असेल. त्यामुळे जयश्रीताईंनी केलेलं वक्तव्य हे बुलढाणा मतदारसंघापुरते मर्यादित नाही, तर राज्यातील विधवा आणि एकल महिलांसाठी देखील आशादायी मानलं जात आहे. जयश्रीताई यांनी हा मुद्दा अग्रक्रमानं हाती घेतल्याबद्दल प्राध्यापक DS Lahane आणि मानस फाउंडेशननं समाधान व्यक्त केलंय. City news Buldhana.